भाग 78. रणवीरजी, सोबत कोणीतरी आहे तिच्या, तसं गंभीर होत दीपा म्हणाली आणि रणवीरचं नीट लक्ष गेले. त्या दोघांना एक भिंतमध्ये आड येत असल्याने फक्त केतकीच दिसत होती, जिच्या हातात एक हात फक्त दिसत होता. हो अहो, खरंच की, तो काळजीनं म्हणाला. पण कोण असेल? रणवीरमधला आता बाप जागा झाला होता. रणवीरजी, आता मला तरी काय माहीत असणार? मीही आज हे सर्वां पहिल्यांदाच पाहत आहे ना? तिने एक भुवई उंचावत म्हटलं. देवा, बस तो अभिमन्यू असावा, त्याने मनात देवाला साकडं घालत म्हटलं. आणि नसला तर? म्हणजे केतूला आपल्या दुसराच कोणी आवडत असेल तर? आता इथे दीपाही काळजीत पडली होती. अभिमन्यूशीच तिचं लग्न व्हावं असा तिचा आग्रह होता आणि त्याला कारण असं होतं की जर असं झालं तर आणि तरच केतकीचं आणि त्यांच्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होणार होतं. तिला हिंदकेसरी पैलवान बनवण्यापासून मग कुणी अडवलं जे नसतं असं दीपाला वाटायचं आणि म्हणूनच ती हे स्थळ, ही जागा आपल्या मुलीसाठी चांगली, उत्तम आहे असं वाटत होतं. अर्थात ते चुकीचं नव्हतंच ॲज अ पालक म्हणून, पण त्यांना देशमुख साहेब आणि अभिमन्यू यांच्यातील वादाबद्दल अजिबात कल्पना नव्हती आणि मनात सुद्धा कधी आलं नसेल या बिचाऱ्यांच्या. ते आता तिच्याशी प्रत्यक्ष बोलल्याशिवाय कसं करणार ना? रणवीरही तिचं बोलणं ऐकून काळजीत म्हणाला. चला आपण तिला भेटून सरप्राईज देऊ आधी, तोच पुढे म्हणाला. नको. पण दीपाने काहीतरी विचार केला आणि त्याला परत रोखले. म्हणजे आत्ता नको जायला आपण तिथे. तसंही आपण तिच्या हॉस्टेलवर जाऊन जे सरप्राईज प्लॅन केलं तसंच सध्या करू, तेच बरोबर आहे. ती मनात कसला तरी विचार करत होती जे रणवीरला अजिबात कळत नव्हतं. त्यामुळे ह्यांना आता काय झालं या आविर्भावाने भावाने तो पाहत होता. अहो, तिच्या मनात काय चाललं आहे हे जाणून घ्यायचं आहे ना आपल्याला आधी. आणि आता जर आपण असं अचानक गेलो तर ते बरोबर दिसणार नाही आणि नाही तिला आवडेल, दीपा म्हणाली. तिला का नाही आवडणार? उलट आपल्याला असं पाहून तिला खूप आनंद होईल. ती सरप्राईज होईल. दीपाजी, काहीही असतं तुमचं. आजकाल कसलाही विचार करता तुम्ही. तो थोडं हसूनच बोलतो.
हे बघा रणवीरजी, आत्ताचं तिचं वय पाहता मला तरी असं वाटतं की आपण तिथे गेलो तर तिला आनंद नक्कीच होणार नाही, तर उलट तिला तिचं स्वतःच गिल्ट वाटेल. ती आपल्या परीने समजावून सांगायचा प्रयत्न करत होती. गिल्ट? अपराधी? काही काय दीपाजी, तुम्ही मी म्हटलं ना काहीही विचार करता. तो खरं तर आता कशी रिॲक्शन द्यायची न समजल्याने तो निर्विकार होऊनच बोलतोय. हे बघा, मला नीट काय सांगायचं आहे ते सांगता येत नाहीये. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आत्ता आपण हॉस्टेलवर जाऊयात. वाटल्यास इथेच कुठेतरी टाइमपास करून, म्हणजे तिला आधी जाऊ देऊ आणि मग आपण जाऊया. ती खूप शांतपणे त्याला समजावत होती. पण का असं? कारण तर काय? कारण तर द्या दीपाजी ठोस असं, की उगीच काहीतरी म्हणायचं म्हणून. तो मात्र आता चिडला. मला सांगा रणवीरजी, पहिल्यांदा तुम्ही कुणाच्या प्रेमात पडला होता? कुणाच्या तरी कशाला? नैना, नैनाच्या प्रेमात होता. दीपा. नैना नाव घेताना मनात एक जेलसी तर होतीच, पण रागही होता की आपण त्याचं पहिलं प्रेम नव्हतो ना. तो आपलं पहिलं प्रेम होता. नैना. तिचं कशाला आता चांगल्या वेळी नाव घेताय दीपाजी? का मला चिडायला लावल्याशिवाय तुम्हाला सुख भेटत नाही? तिचं ते बोलणं ऐकून साहेबांनी तर रागातच शेवटचं टोक गाठलं. रणवीरजी, हे असंच होतं आपल्याला. आधी माझं नीट बोलणं ऐकून तर घेत जा. तिने दिलगिरी व्यक्त करत म्हटलं. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जेव्हा तुम्ही पहिल्यांदा कुणाच्या प्रेमात होता तेव्हा आपल्या घरच्यांना म्हणजेच आबांना कळू नये यातलं असं काही वाटलं असेल ना तुमच्या मनाला? का असं वाटेल मला? मला असलं काही वाटत नव्हतं. मी जेव्हा प्रेमात पडलो याची मला माझ्या मनाने कबूल दिली ना, त्याच्या दुसऱ्याच दिवशी मी तिला सांगण्याआधी आबांना सांगितलं होतं की लग्न केलं तर तिच्याशीच करेल, असं ठणकावून सांगितलं होतं. प्रेम केलं होतं. कुणाच्या घरची भाकरी नव्हती पळवली मी, जे मला सांगताना संकोच वाटेल. त्याला कळालं होतं तिला नक्की काय म्हणायचं आहे, पण त्याला ते पटत नव्हतं. आबा हे खूप ओपन माइंडेड होते. दिलखुलास असं व्यक्तिमत्व. मुलांनी आपल्या आईशीच नाही फक्त तर बापाशीही तितकेच ओपन अप झालं पाहिजे असाच त्यांचा कायम आग्रह होता. आणि तसाच बाप आपण बनायचं असं रणवीरने आधीच ठरवलं असल्याने तोही तीच शिकवण आपल्या तिन्ही मुलांना म्हणजेच श्री, केतन आणि केतकीला देत असे.
ओके, तुम्ही आहात मोकळ्या मनाचे, पण मुली या हळव्या असतात अशा गोष्टी बाबतीत तरी. त्या लगेच आपल्या प्रेमाचं घरी सांगायला ओपन होत नाही. उलट ते आपल्या घरी कळल्यावर घरचे रागवतील आपल्याला, आपल्याला व आपल्या प्रिय व्यक्तीला कदाचित उद्या दूरही करतील असा सर्व विचार करत असतात. म्हणून त्या सांगण्याची रिस्क घेत नाही. ती तरीही त्याला समजत होती. मी सुद्धा आईला माझ्या सांगू शकले नव्हते राणांजीबद्दल. राणांजींनी जेव्हा स्वतःहून मागणी घातली तेव्हाच मला माझ्या घरी माहीत झाले. तिने आपले तरुणपणीचे दिवस आठवत म्हटलं. समजलं मला तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे ते. चला जाऊयात आपण आता. बोलता बोलता दोघांचं जेवणही संपलं होतं एव्हाना. दोघे हात धुवून बाहेर पडले हॉटेलच्या, केतकीला न कळू देता. बरं अभि, चल लवकर आवर लवकर जेवण, आपल्याला निघायला हवं. तर इकडे आपल्या मोबाईलमध्ये पाहत केतकीही अभिला म्हणते, अरे काय इतकी घाई करत आहेस? आत्ता कुठे 4:30 वाजले, बाहेर कुठेतरी फिरूयात ना. तो तिला रिक्वेस्ट करत म्हणाला. हो, गेलो असतो बाहेर. खरं तर माझीही इच्छा आहे तुझ्याबरोबर फिरायची. परत असे दिवस 2 महिन्यानंतर कुठे मिळणार आहे? एकदा तू इथून परीक्षा देऊन गेलास की. ती आता सेंटी होत म्हणते. का? मी कुठे जाणार आहे? मॅडम, हे शहर माझं आहे. मी कायम इथेच राहणार आहे. उलट तूच परीक्षा झाल्या झाल्या बघ लगेच कशी बाबाला भेटायचं आहे, बाबाला भेटायचं म्हणत तुझ्या गावी निघून जाशील. त्याने तिला चिडवलं. बाबाची खूप आठवण येते रे. एकटं बोर होतं हॉस्टेलवर. तिथे कुठेही असू दे मी बाबाला हाक मारली की तो पहिल्या हाकेसरशी माझ्याजवळ असायचा. पण इथे कितीही हाका मारल्या तर त्याच्यापर्यंत माझा आवाज पोचतच नाही. ती इमोशनल झाली होती आपल्या रणवीर बाबाला आठवत. बाबांची आठवण यायला बाबाही भारी लागतो. आणि तुझा बाबा तर हिंद केसरी पैलवान रणवीर गायकवाड आहेत, एक मोठे सेलिब्रिटी. त्याला तिचं बोलणं पटतं, पण त्याचबरोबर त्याला आपल्या बाबांचा रागही येत होता. बरं बाबांची परी, या आता आपल्या जगातून बाहेर आणि जाऊयात आता. तुला सोडतो हॉस्टेलवर, तो तिला भानावर आणत म्हणतो. तशी तीही हसून हो म्हणते. तसं तो बिल मागवून पेमेंट करतो आणि दोघे हॉस्टेलकडे जायला रवाना होतात. बाबा, आई, what a pleasant surprise! समोर दोघांना पाहून केतकी जोरात ओरडली. हॉस्टेलवर अजून केतकी पोचलीच नव्हती की मागून यांचीही कार येते, रणवीर व दीपांची. दोघांना कुठं राहवत होतं त्या मुलाचा चेहरा जो यांना पाहायचा होता, त्यामुळे ते त्या दोघांचा पाठलाग करतच आले होते, थोडं अंतर ठेवून. अभिमन्यू, तू इकडे? पण त्या दोघांचेही हिच्या बोलण्याकडे त्यामुळे लक्ष नव्हतं आणि समोरच्या मुलाला अभिमन्यूला पाहून तेही दोघे एकदम जोरात ओरडले.
बाबा, आई. पण त्या तिघांच्या अशा नजरा एकमेकांवरच्या पाहून केतकीला कसं तरी झालं आणि ती थोडी घाबरून बोलली. बाबा, आई. पण अभिमन्यूने तिला डोळ्यांनीच शांत रहा म्हणून सांगितले तशी ती गप्प परत बसली. नमस्ते रणवीर अंकल. मग त्यानेच पुढाकार घेऊन रणवीरच्या पाया पडत हसून म्हटलं आणि पुढे नमस्ते आंटी म्हणत तो दीपाच्याही पाया पडला. ते बघून रणवीर आणि दीपाला खूप छान वाटलं. आजीचे संस्कार दिसत होते दोन्ही नातवंडातून. आकांक्षा ही खूप संस्कारी मुलगी आहे हे त्यांना आतापर्यंत कळालंच होतं आणि आताही अभिमन्यूच्या वागण्यातून त्यांना अजून एकदा कन्फर्म झाले. पण दोघंही काही बोलले नाही, कारण आनंदाचा शॉक जे लागला होता. आपली पसंती आणि आपल्या मुलीची पसंती एक जी होती. मगापासून असलेली धाकधूक आत्ता कुठे जाऊन कमी झाली होती. अभिमन्यू, तू इकडे कसा काय बाळा? दीपाने त्याला प्रेमाने विचारले. की आई अगं, पण तो काही बोलायच्या आतच मध्येच केतकी बोलली. तेही जरा आपल्या आईला घाबरूनच. पण दीपाने तिच्याकडे पाहिलं तर ती परत शांत झाली. आंटी, ते मी आकांक्षाला भेटायला आलो होतो. आज रविवार होता ना, परत उद्यापासून काही वेळ मिळणार नाही. अभिने तसं प्रसंगावधान ओळखून हसत म्हटलं. हो हो ना, आज रविवार आहे. बाहेर गेला होता की काय मग? आणि काय ग चिव म्हणणार त्याआधी रोखले स्वतःला. केतू, आकांक्षा कुठे मग? ती नाही आली का? रणवीरने विचारले. अरे नाही बाबा, अरे नाही बाबा, ते आम्ही तिघे गेलो होतो बाहेर. तिने आईकडे आपल्या पाहत आवंढा घेऊन म्हटलं. बाबाला नाही पण आईला खोटं बोलायला लगेच कळतं. हा अनुभव गाठीशी होता ना. आणि त्यावर शिक्षाही कशा कशा मिळतात हे तिच्याहून चांगलं कुणाला माहीत असणार. हो, पण तिला जस्ट श्रीभाईंचा कॉल आला होता म्हणून ती आत गेली. तिचं घाबरणं बघून आता अभिने तिची साईड घेतली. अच्छा, असं झालं का? दीपाने आता रणवीरकडे पाहिलं की बघा, मी जे सांगत होते तुम्हाला ते किती तंतोतंत खरं आहे म्हणून. जे रणवीरलाही समजलं आणि त्याला स्वतःचंच वाईट आणि राग दोन्ही एका वेळीच आला या गोष्टीचा की आपण एवढी सूट देऊनही कूल बाबा बनवू शकलो नाही. आपल्या आबांप्रमाणे आपल्या मुलांच्या मनातील समजून घेण्यात आपण कमी पडतो याचं दुःखही. बाबा, पण तुम्ही असं अचानक? दोघे खानाखुणा करताना केतकीनं पाहिलं. तिला कळालं नाही यांच्यात नक्की काय चाललंय, पण एवढं तरी कळत होतं की अचानक हे दोघे कसे आले, तेही न सांगता, म्हणजे नक्कीच काहीतरी घरी झालं आहे.
हां, ते तुझं आणि अभिमन्यूला अभिनंदन करायला आलो होतो. म्हटलं तेवढंच तुला सरप्राईज भेटेल. पण इथे तर आम्हालाच सरप्राईज भेट the less की तू. रणवीर थोडा गंभीर होत म्हणाला. मी आणि सरप्राईज? ते काय? पण ती पुरती गोंधळून गेली होती. अगं केतू, काय तू गप्पा मारत बसली? जा, आमच्या लाडक्या सुनबाईंना बोलावून आण. सांग आम्ही आल्याचो. दीपाने विषय न वाढवता म्हणजेच टाळत म्हणाली, पण रागाचा कटाक्ष रणवीरकडे टाकायला विसरली नाही. हो, करते कॉल मी तिला. पण हा बाबा कसल्या सरप्राईजबद्दल बोलत आहे? मी कसलं सरप्राईज दिलं? ती खरं तर गोंधळून जाण्यापेक्षा घाबरलीही होती आपल्या बाबाला आणि आईला, कारण आल्यापासून दोघे रुक्ष नजर तिला देत होते. अशी नजर जी याआधी त्यांनी कधी दिली नसेल आत्तापर्यंत तरी. तू त्यांचं बोलणं काय मनावर घेते लगेच? तुला माहीत आहे ना तुझा बाबा कसा आहे ते? दीपा तिला बोलते. जा कॉल कर. हो. तशी केतूही मग उगाच रिलॅक्स फील करत म्हणते, बरं अंकल आंटी, मी जातो आता. बराच वेळ आम्ही तिघे बाहेरच होतो. तसं अभि केतूला खुणावत म्हणतो, जातो नाही रे, कायम येतो म्हणावं. रणवीर मात्र त्याला आता टोकतो. तुझे खूप खूप हार्दिक अभिनंदन. कालच्या कुस्तीत जिंकलास ना? केतकी काल फोनवर खूप कौतुक करत होती तुझं. त्याची पाठ थोपटत पुढे म्हणतो. ते अंकल. अभिला यावर काय बोलावं ते कळत नव्हतं. सत्य सांगून टाकावं अशी इच्छा झाली होती त्याची, म्हणून त्याने तोंड उघडलं. अभि, अरे ते आकांक्षेला तूच कॉल कर ना. पण त्याला नेहमीप्रमाणे बोलू न देता केतकी मध्येच बोलते, कारण तिला माहीत होतं की तो सत्य सांगणार म्हणून. अ? पण तिचं असं मध्येच बोलणं ऐकून तो पुरता गडबडतो. अरे अ काय, आकांक्षाला कॉल लाव, ती माझा कॉल उचलत नाहीये. ती त्याला आता दटावते. केतू अगं. दीपाला मात्र तिचं अभिबरोबर वागणं काही पटत नव्हतं खरं, पण परत तिला केलेलं प्रॉमिस आठवतं की ती कोणत्याही गोष्टींवर लगेच रिॲक्ट होणार नाही म्हणून. हो आंटी, करतो मी फोन तिला. अभि बोलतो आणि लगेच कॉलही लावतो आकांक्षाला. तीही थोड्याच वेळात येते खाली. मग सगळेच बराच वेळ गप्पा मारतात आणि रणवीर व दीपा लगेच पाडेगावला जातात, तर अभि आपल्या रूमवर. काय मग, कसा वाटला आमचा जावई बापू रणवीरजी? घरी पोहोचताच फ्रेश होऊन दीपा आपल्या रूममध्ये येत म्हणते, आमचा जावई बापू? अरे वा, फारच प्रगती म्हणायची की. आणि सासूबाई व्हायला अजून 3 वर्ष आहेत, कमीत कमी हे लक्षात असू द्या बरं का. रणवीरही तोऱ्यात म्हणतो. काही म्हणा, आपल्या केतूचा हा निर्णय खरंच चांगला आहे. जीवनसाथी म्हणून अभिमन्यूला सिलेक्ट करून तिने दाखवून दिलं की ती माझीच मुलगी आहे. दीपाने त्याला चिडवलं.
म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला दीपाजी? पण तिचं बोलणं ऐकून मात्र तो जाम खवळला. आत्तापर्यंत घेतलेले तिचे निर्णय सगळेच बरोबर होते. तुम्ही नव्हता तिच्याबरोबर तेव्हा. मीच तिला कायम प्रोत्साहन दिलं आहे आणि ती माझी मुलगी आहे. राग अनावर झालं की माणूस असं काही बोलून जातो जे त्याला बोलायचंही नसतं कधी. तेच आता रणवीर चुकून बोलून गेला. यावर दीपाने जास्त काही विषय वाढवला नाही. तिला वाईट वाटलं आणि ती तिथून निघून गेली. आता यांना काय झालं? रणवीर, तू आता कसली माती खाल्ली? पण तिचं असं रुक्ष वागणं त्याला ताळ्यावर आणतं लगेच आणि तो विचार करायला लागतो. ओह शिट रणवीर, तू मातीच नाही, आज बरंच काही खाल्लं आहे. आणि त्याला आपलं बोलणं नीट आठवतं तसं तो डोक्यावर मारून घेतो. आता स्वतःला शिक्षा देऊन काय उपयोग आहे? तोच परिचित आवाज येतो तसं त्याच्या चेहऱ्यावर चे भाव बदलतात. अभि, तुला काय वाटते, आई बाबा कशाला आले असेल अचानक? रात्री कॉलवर नेहमीप्रमाणे बोलत असताना केतकी काळजीत विचारते. अरे बोलले ना अंकल, आपल्याला सरप्राईज द्यायचं होतं त्यांना. आणि काय असणार काम त्यांचं? तो कॅज्युअल बोलला. नाही रे, मला नाही असं वाटत. पण ती मात्र अजून त्याच सर्व गोष्टींचा विचार करत होती. का? काय झालं? आंटी काही बोलल्या का? तिचं ऐकून तोही आता शंका उपस्थित करतो. असं डायरेक्ट नाही बोलली काही, पण ती म्हणते, माझी सोनपापडी, आजकाल मी पाहतोय तुझ्या बोलण्यात आता फार पण परंतु यायला लागले. तसं नॉर्मल होत अभि तिला हसून बोलतो. सोनपापडी? ती डोळे फिरवते. काही नाव द्यायला लागलाय आजकाल मला तू. का? चांगलं नाही का नाव हे? तो कन्फ्यूज. नको नको ते, त्यापेक्षा तू मला, ती थोडा आपला आवाजाचा सूर सोडत. हा, केतूच म्हण, नाहीतर अगदी चिव म्हणालास तरी चालेल. तर रणवीर आणि दीपाने कराडमध्ये येऊन खूप मोठं सरप्राईज दिलं. पण ते दोघंही जाताना खूप खुश होऊन गेले की केतूचं आणि त्यांची पसंती एकच आहे. पण अजून केतू प्रश्नावली अडकली आहे की ते का आले असतील दोघं. आता बघूयात की पुढं काय होते. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.